हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत उपवासाची कोशिंबीर. ही कोशिंबीर अतिशय चविष्ट आणि चटपटीत अशी तयार होते. कोशिंबीर तयार करण्यासाठी या ठिकाणी मी दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत. त्यानंतर एक मोठा पेरू घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण केळीची साल काढून घेऊ. आता या केळीचे छोटे छोटे काप तयार करायचे आहेत. त्यानंतर आपण पेरूच्या फोडी तयार करू. पेरूचा देठ काढून टाकून आपण त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्यातील सर्व बिया काढून टाकून आपण याच्या छोट्या छोट्या फोडी तयार करून घेऊ. पेरूच्या फोडी तयार करून झालेल्या आहेत. आता आपण हे सर्व एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यानंतर या ठिकाणी मी एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे.
कोथिंबीर चिरून झालेली आहे. आता आपण या कोशिंबिरीमध्ये टाकण्यासाठी हिरवी मिरची चिरून घेऊ. या ठिकाणी मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करता येईल. आता कोशिंबिरीमध्ये टाकण्यासाठी एक मोठी वाटी दही घेतलेलं आहे. आता या दह्यामध्ये चवीप्रमाणे साखर आणि मीठ टाकून आपल्याला हे हलकंसं फेटून घ्यायचं आहे. मिठाऐवजी तुम्ही या ठिकाणी सैंधव मीठ वापरलं तरीही चालेल. आता हे आपण दह्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता हे फेटून घेतलेलं दही आपण पेरू आणि केळीच्या कापावर टाकून घेऊ. दही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता या कोशिंबिरीवर टाकण्यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊ. या ठिकाणी मी एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये जिरे टाकून घेऊ. जिरे चांगले तडतडल्यानंतर आता यात आपण हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून घेऊ.
आता ही फोडणी आपण या कोशिंबिरीवर टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आंबट, गोड आणि तिखट अशी चटपटीत चव असलेली ही उपवासाची कोशिंबीर तयार झालेली आहे.